Jholar. लेखिका Sayali Kedar. भाग 9. पांघरुणाच्या आत घाम यायला लागला तशी नेत्राला जाग आली. डोक्यावरून पांघरुण काढताच पिच डार्क अंधारातून ती डायरेक्ट उन्हात आली. डोळे एकदम दिपले. डोळे किलकिले करून तिनं कशीबशी बाजूच्या बेडवर नजर टाकली. गार्गी ढाराढूर पडली होती. उघडं तोंड, त्यातून एका तालात बाहेर येणारी हवा, शरीराचा वेडावाकडा पसरलेला आकार, तिचे इकडे तिकडे सरकलेले कपडे आणि एका खांद्यावरून येऊन दुसरा पाय झाकणारं पांघरुण. नेत्रा काही सेकंद तिच्याकडे बघत राहिली. तिच्या मोबाईलचा कॅमेरा सुरू केला, पण फोटो काढला नाही. पांघरुणाची घडी घालून नेत्रा बाहेर आली. आईनी कॉफी दिली, बाबांनी चक्क पेपर दिला, ऐशूनी कॉफी प्यायला कंपनी दिली. नेत्रा सगळ्यांकडे परत परत बघत होती. काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. सॉरी आई, उठायला उशीर झाला. तिनेच शांतता मोडली. ठीक आहे ग, मला तसं अपेक्षितच होतं. आता मैत्रीण पहिल्यांदा राहायला आली की थोड्या गप्पा व्हायच्याच. ऐशू आणि नेत्राची एक नजरानजर झाली. मैत्रीण या शब्दावर ऐशूनी खास चिडवणारे एक्सप्रेशन्स दिले होते. आज डब्यात काय आई? नेत्रानी परत एकदा गप्प हॉलमध्ये काहीतरी संभाषण सुरू करायचा प्रयत्न केला. डोंट वरी, तुझ्या आवडीचीच भाजी आहे, आई इतकंच म्हणाली आणि नेत्राच्या समोर टेबलवर भेंडीच्या भाजीचा वाफाळता डबा आणि शेजारी त्याचं झाकण आणून ठेवलं. बंद नको करू लगेच, वाफ जाऊ दे. नेत्रानी हो अशी मान डोलावली आणि कोपऱ्यात सायलेंटली येऊन उभ्या राहिलेल्या गार्गीकडे तिचं लक्ष गेलं. ब्रश करून ये, मी तुझी कॉफी करते. नेत्रा तिचा कॉफीचा एक सिप घेऊन उठली, पण गार्गीला तिच्या इन्स्ट्रक्शन्समध्ये काहीही रस नसावा. गार्गी तसंच पारोसं तोंड घेऊन ऐशूच्या बाजूला येऊन बसली. ऐशूनी एक फॉर्मल स्माइलनी तिचं स्वागत केलं, पण नेत्राकडे बघून जीभ बाहेर काढत ओकून घाणेरडी असा इशारा करायचा चान्स सोडला नाही. गार्गी, ऐक ना, म्हणजे मला हॉस्टेलचे काही रूल्स माहिती नाहीयेत, पण इथलं कल्चर वेगळं आहे. इकडे तू तुझ्या घरी राहत असशील असे नियम पाळावे लागतील. ब्रश केल्याशिवाय कोणी हॉलमध्येही येऊ शकत नाही आणि तू तर डायरेक्ट डायनिंग टेबलवर बसलीस. नेत्रानी जरा करडा स्वरच लावला होता. पण माझा ब्रश नाहीये इकडे, गार्गीनी लाडीकपणे उत्तर दिलं.
ठीक आहे नेत्रा, एक दिवस नियम बाजूला ठेवलेले चालतात. बाबांनी चष्मा काढून केसमध्ये ठेवला आणि किचनमध्ये जाऊन ते नाश्त्याच्या प्लेट्स काढू लागले. आपल्या हातानी जारमधून पाणी ग्लासात घेऊन ते पिऊन गार्गी आता पुरेशी सेटल झाली होती. नेत्रा, आता तू बस, तुला पोहे वाढते. आईने नेत्राच्या हातातून गार्गीच्या कॉफीचा मग काढून घेतला. गार्गी, कॉफी कशी? Strong, mild, with sugar, without sugar? काकू, स्ट्रॉंग आणि भरपूर शुगर, गार्गीनी हसत सांगितलं. आईनी गार्गीला कॉफी दिली. मग दोघींना नाश्ता दिला. गार्गी आश्चर्याने सगळ्या वातावरणाकडे बघत होती. तुमच्याकडे रोज असं असतं सगळं? तिने मगात नाक घालून त्या स्ट्रॉंग आणि गोड मिट्ट कॉफीचा वास नाकात भरून घेतला. असं म्हणजे? म्हणजे असं कॉफी, नाश्ता, डबा वगैरे? आईला गार्गीच्या उत्तराचं हसू आलं. ती पुढे बोलणारच होती, पण नेत्राला तिच्यात आणि आईमध्ये होणारा हा प्रेमळ संवाद काही पचेना. ऑफकोर्स, त्यात काय एवढं, सगळ्यांच्याच घरी असंच असतं. तू आत्ता हॉस्टेलला आहेस म्हणून साताऱ्याला तुझ्या घरी असंच असणार ना? नाही, म्हणजे आम्ही युज्वली नाश्ता करतच नाही आणि भूक लागली तर पप्पा वाटेत काहीतरी खातो किंवा ब्रेकफास्ट मीटिंग्स प्लॅन करतो, म्हणजे खाण्यात वेळसुद्धा वाया जात नाही आणि मग मला सकाळी भूक नाही लागत. पण डबा तर नेत असाल ना ग? आईनी शंका काढली. नाही, माझ्या शाळेबाहेर कॅन्टीन होतं आणि त्यांच्या ऑफिस बाहेर पण कॅन्टीन आहे. मग डिनर तर एकत्र करत असाल? आता या नव्या लाईफस्टाईलमध्ये बाबांनाही इंटरेस्ट जनरेट झाला होता. हो.
Sample complete. Ready to continue?